Credai B N M Raigad आणि क्रेडाई बी एन एम नवी मुंबई यांच्या वतीने तेविसावं मेगा प्रॉपर्टी एक्झिबिशन सीवूडमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी डी डी एस आर ग्रुपने स्वतःचा एक अलिशान स्टॉल उभारलेला आहे. या माध्यमातून ग्राहकांसाठी वेगवेगळे नवीन प्रकल्प घेऊन आलेले आहेत. या संदर्भात आमच्यासोबत अ, बातचीत करायला सर आहेत. सर, काय सांगाल, या वेळेला कोणकोणते नवीन प्रकल्प ग्राहकांसाठी घेऊन आले?
नमस्कार. सर्वप्रथम नई दोन हजार पंचवीसच्या बी एन एम नवी मुंबई आणि बी एन एम रायगडमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शिवूडमध्ये सेक्टर चाळीसमध्ये हा एक्सपो भरलेला आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस हे चार दिवस एक्सपो आहे. सर्व ग्राहकांना विनंती आहे की एक्सपोमध्ये या. प्रत्येकाला हवं वाटतं की तुम्हाला बिल्डरांशी भेटायचं आहे आणि भेट होत नाही बिल्डरांसोबत, तर हे चार दिवस बिल्डरांना भेटण्याचा तुम्हाला चान्स आहे. बिल्डरांसोबत बसल्यानंतर तुम्हाला रेटमध्ये डिस्काउंट घेण्याचा जो अधिकार, म्हणजे का जसा ओनरशी भेटल्यानंतर ना रेट डिस्काउंट भेटतो, तसा तुम्हाला इथं एक्सपोमध्ये भेटेल. त्यामुळे सर्व ग्राहकांना विनंती आहे. आणि डी डी एस आर यावर्षी कळंबोली, कामोठा, पनवेल, शिवूड, सानपाडा आणि जुईनगर स्टेशनच्या समोर आम्ही प्रोजेक्ट लॉन्चिंग केलेले आहे आणि त्या रेटमध्ये जो एक्सपोमध्ये बुकिंग करेल त्याला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचे पैसे आम्ही लावणार नाही. त्यामुळे सर्व ग्राहकांनी याची नोंद घ्यावी.
D D S R group नवी मुंबईत आणि म्हणजेच पनवेल, नवी मुंबई, उरण किंवा कळंबोली परिसरात खूप नावाजलेला जातोय. अ, कमी दरामध्ये चांगल्या अत्याधुनिक सुविधा देण्यामध्ये तुम्ही प्रसिद्ध आहात, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही चांगले घरं, कारण आमची इच्छा आहे की पहिल्यांदा पैसे नाही कमवायचे तर पहिल्यांदा ग्राहक कमवायचा आणि ग्राहक कमवल्यानंतर त्याच्यानंतर पैसे हे आपोआपच मिळत जातात, अशी आमच्या क डी डी एस आर कंपनीची ओळख आहे. आणि हे आम्ही कंटिन्यू असंच चालवत आहे की कस्टमरांना त्यांच्या स्वप्नातलं घर देण्याचं स्वप्न हे डी डी एस आर ग्रुपनं बघितलेलं आहे आणि ते अस्तित्वामध्ये अवलंबलं जात आहे. डी एस आरचा अर्थच असा आहे की स्व जे सर्व सामान्य ग्राहक आहे, गरीब वर्ग, ज्यांना घर घेण्याची इच्छा सिडको टेंडरमध्ये आहे परंतु खिशाला परवडत नाही म्हणून सिडको टेंडरमध्ये घर घेत नाहीत, ते मग साडेबारा, गावठाण, नैना या भागामध्ये घर घेतात. तर डी डी एस आरचं हे ब्रीदवाक्यच आहे की ज्या सभा ग्राहकांना सिडकोमध्ये घर घेण्याची इच्छा आहे आणि खिशाला परवडत नाहीत, ते घरं देण्याचं काम D D S R group करत आहे. डी एस आर ग्रुपमध्ये जर एक्सपोमध्ये बुकिंग करत आहात तर आम्ही स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनची प फी घेत नाही आणि दहा टक्के बुकिंगमध्ये आपण डिस्काउंट देत आहे चालू रेटमध्ये. त्यामुळे सर्व ग्राहकांनी डी डी एस आर ग्रुपला विजिट द्यावी. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस चार दिवस एक्सपो सीवूड सेक्टर चाळीसला आहे. त्यामुळे सर्व ग्राहकांना विनंती आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.